वायबिलिटी गॅप फंडिंग देण्यास राज्य सरकारनं मंजुरी दिल्यानं आता सोलापूर मुंबई विमानसेवेचा मार्ग मोकळा झालाय. यासाठी पालकमंत्री जयकुमार गोरे तसंच आमदार देवेंद्र कोठे यांनी विशेष पाठपुरावा केला होता. बऱ्याच वर्षापासून प्रतीक्षा असलेल्या सोलापूर मुंबई विमानसेवेचा मार्ग मोकळा झालाय. मंगळवारी झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत सोलापूर पुणे मुंबई विमानसेवेकरता वायबिलिटी गॅप फंडिंग देण्यास मंजुरी देण्यात आली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पालकमंत्री जयकुमार गोरे आणि आमदार देवेंद्र कोठे यांनी केलेल्या पाठपुराव्याला यश आलं आहे. सोलापुरात मोठ्या प्रमाणावर रोजगार येण्याकरता सोलापूर शहरातून मुंबई, बेंगलोर, दिल्ली अशा मोठ्या शहरांमध्ये विमानसेवा सुरू होणं आवश्यक असल्याची मागणी वारंवार होत होती. परंतु सोलापूर मुंबई सोलापूर विमानसेवा नसल्यानं अनेक उद्योजकांची प्रचंड अडचण होत होती. उद्योजक सोलापुरात येण्यास तयार असूनही केवळ विमानसेवा नसल्यामुळं यात अनेक अडथळे येत होते. यावर उपाय म्हणून आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी केंद्रीय विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांची भेट घेऊन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सोलापूर मुंबई सोलापूर विमानसेवा सुरू होण्याची मागणी लावून धरली होती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सोलापूर दौऱ्यावेळी आमदार सचिन कल्याणशेट्टी आणि आमदार देवेंद्र कोठे यांनी विमानतळावर भेट घेऊन याबाबत पुन्हा चर्चा केली होती. यानंतर सोलापूर मुंबई सोलापूर विमानसेवा लवकर सुरू करू असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आमदार सचिन कल्याणशेट्टी आणि आमदार देवेंद्र कोठे यांच्यासह सोलापूरकरांना दिलं होतं. यानंतर आमदार देवेंद्र कोठे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्याकडे सातत्यानं पाठपुरावा करून विमानसेवेबाबत प्रयत्न केले. त्यांच्या या प्रयत्नांना यश आलं असून राज्य मंत्रिमंडळाच्या झालेल्या बैठकीत वायबिलिटी फंड देण्याचा निर्णय झाल्यामुळं सोलापूर मुंबई विमानसेवेच्या प्रयत्नांना मूर्त स्वरूप आलं आहे. राज्य शासनाच्या या निर्णयामुळे लवकरच सोलापूर मुंबई विमानसेवा सुरू होणार आहे. विमानसेवा कायमस्वरूपी सुरू राहावी आणि प्रवाशांच्या अभावी विमानसेवा देणाऱ्या कंपनीकडून ती बंद होऊ नये याकरता राज्य शासनाकडून संबंधित विमान कंपनीला प्रत्येक तिकिटामागं देण्यात येणाऱ्या ठराविक रकमेला वायबिलिटी गॅप फंडिंग म्हणण्यात येतं. दरम्यान गेल्या अनेक दशकांपासून विकासापासून वंचित राहिलेलं सोलापूर उद्योग विश्वाच्या नकाशावर लवकरात लवकर यावं आणि सोलापुरात मोठ्या प्रमाणावर उद्योग आणि रोजगारांची निर्मिती व्हावी या हेतूनं सोलापूर मुंबई विमानसेवा सुरू करण्यासाठी प्रयत्न केले. या प्रयत्नांना यश आलं आहे. सोलापुरातील उच्चशिक्षित तरुण इतर जिल्ह्यांमध्ये जाण्याचं प्रमाण या निर्णयामुळे थांबणार आहे. सोलापूर मुंबई विमानसेवेसाठी सकारात्मक निर्णय घेणारे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांचे समस्त सोलापूरकरांतर्फे आमदार देवेंद्र कोठे यांनी आभार मानले.
सर्वप्रथम महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, केंद्रीय हवाई उड्डाण राज्यमंत्री मुरलीधर अण्णा मोहोळ व सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे साहेब यांचा आभार मानतो की सोलापूरकरांची जी अनेक वर्षाची मागणी होती की सोलापूर मुंबई विमानसेवा सुरू झाली पाहिजे, आज त्याला महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाने व्हीजीएफ फंडिंगसाठी मान्यता दिली आहे. त्यामुळे दीर्घकाळ टिकणारी विमानसेवा सुरू होण्याबाबतचा मार्ग आज अखेर मोकळा झालेला आहे. आजच्या मंत्रिमंडळामध्ये व्हीजीएफ साठी जवळपास सतरा कोटी पंच्याण्णव लाख रुपयाची तरतूद महाराष्ट्र सरकारने केलेली आहे. स्टार एअरलाइन्स घोडावत एंटरप्राइजेससाठी ही तरतूद केलेली आहे. यातून सोलापूर मुंबई असेल, सोलापूर पुणे असेल किंवा सोलापूर पुणे मुंबई असेल, ह्या हवाई मार्गासाठी विमानसेवा लवकरच सुरुवात होण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. सोलापूरच्या तरुणांना जे अनेक वर्षापासून मागणी होती की सोलापुरात I T company यावे, अनेक उद्योजक यावे, यासाठी ही विमानसेवा खूप गरजेची होती. सोलापूर हे देशातल्या मोठ्या शहराला जोडणं खूप गरजेचं होतं. जगभरातनं जे लोक पर्यटनाच्या माध्यमातून असतील किंवा व्यवसायासाठी असतील, हे सोलापूरला येण्यासाठी ही विमानसेवा अत्यंत महत्वाची आहे. आणि शासकीय योजनेच्या मदतीतनं ही मान्यता मिळाल्यामुळं त्याचे दर लोकांना परवडणारे असणार आहेत, याचा खूप मोठा परिणाम फायदा सोलापूर. किमान ऑगस्ट अखेरच्या आत याची तिकीट विक्री किमान सुरू व्हावी अशी आमची अपेक्षा आणि त्या अनुषंगाने आम्ही प्रयत्न करतोय. आजच अक्कलकोटचे आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी साहेब यांच्याशी देखील बोलणं झालं, मुरलीधरांना मोहोळ साहेब यांच्याशी बोलणं झालं, स्वतः पालकमंत्री याबाबतचा पाठपुरावा करतायत आणि किमान आठ ते पंधरा दिवसात ह्याची तिकीट विक्री होण्याचा आम्ही प्रयत्न करतोय.
दरम्यान पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी सोलापूर मुंबई ही विमानसेवा गणेश उत्सवापूर्वी सुरू होईल अशी माहिती दिली आहे.